नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. ST कर्मचारी संघटनेचे मुकेश टिंगोरे यांचे सदावर्ते व पडळकर यांच्यावर आरोप. ST कर्मचारी संघटना व मुख्यमंत्री यांची बैठक होऊ नये यासाठी वकील गुणरत्न सदावर्ते आणि आमदार गोपीचंद पडळकर हे फिल्डिंग लावत होते, असा आरोप कर्मचारी संघटनेचे मुकेश टिंगोरे यांनी आरोप केलाय. आजच्या बैठकीमध्ये सुद्धा ते केवळ श्रेय घेण्यासाठी येत आहेत. आजच्या बैठकीमध्ये आमच्यासोबत घात होऊ शकतो. जर निर्णय सकारात्मक झाला नाही तर उद्या ST कर्मचाऱ्यांसोबत संपूर्ण कुटुंब रस्त्यावर उतरणार, असा इशारा ST कर्मचारी संघटनेचे टिंगोरे यांनी दिलेला आहे.
म्हणून त्यांनी लोकांना संपात उतरवलं, संघटना काढणार नाही म्हणून संघटना काढली आणि कामगारांची फसवणूक केली. आता पुन्हा यावेळेस घात करण्याची शक्यता नाकारता येत नाही. जर कुठल्याही परिस्थितीमध्ये शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन मिळण्यासंदर्भामध्ये जर दगाफटका करण्याचं काम पडळकर आणि सदावर्तेंनी जर केलं तर ST कामगार यांना राज्यात फिरू देणार नाही, यांना कदापि माफ करणार नाही.